Mahur येथील थोर स्वातंत्र्यसेनानी शामादादा कोलाम यांची जयंती दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आदिवासी टायगर संघटनेतर्फे स्थानिक शामादादा कोलाम चौकात साजरी करण्यात आली. यावेळी भाजपा नेते अनिल वाघमारे, ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, शिवसेनेचे शिंदे गटाचे तालुका संघटक विनोद सुर्यवंशी पाटील, विकास टेकाम, नंदू कोलपवार, राजू दराडे यांच्या हस्ते स्वातंत्र्यवीर शामा कोलाम, भगवान बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी पत्रकार शंकर भालेराव, संजय बनसोडे, संजय तिवसकर, संतोष वर्मा, हर्षद मोरेश्वर वाठोडकर, रोहित वाघमारे, पंकज वाटोळकर, संजय वाघमारे, किशोर टेकाम, बंडू पळसकर, सुरेश लोखंडे, विशाल वाठोरकर, कुंडलिक मांगुळकर, वासुदेव पळसकर, बबन टेकाम, अंकुश ठाकूर, शिवकांत वारोटकर, शिवकांत वाठोरकर, संजय पळसकर यांच्यासह शेकडो आदिवासी बांधव उपस्थित होते. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.